आम्ही चाललोय mahabaleshwarला. बघा आमचा महेश भाऊ. महेश भाऊ, कसं वाटतं तुला तुझा साखरपुडा आज? स्ट्रॉबेरीच्या मळ्यामध्ये आणि आमची पोरं बघा. आम्ही चाललोय महेश भाऊच्या साखरपुड्याला. हे बघा, इथं पब्लिक बसलेत. हे बघा, काय इथं बसलाय गोटू दादा आमचा.
इकडे बघ, हे इकडे. गोटो बघा आमचा.
इथं ऑपरेटर इथे या सॉन्ग ऑपरेट करतो इथं तो. सगळी गाणी त्याच्या मनाची लागतायत.
खास करून कोली गीत.
तर आम्ही बघा, घाट आहे हा थोडा छोटासा, त्या घाटातून चाललोय. आम्ही चाललोय mahabaleshwarला.
मग हॉटस्पॉट दे, मी लावतो लगेच.
अं, तिकडे साखरपुडा आहे, अं, महेश भाऊची साखरपुडा. तर आता आता आम्ही आलो इथं माणगावच्या पुढे आलोय आणि गाणे बिणे लावली होती मगाशी, आता जरा बंद केली, जरा शांतता. अं, बघा. हा बघा, महाडच्या इथून चाललो आम्ही mahabaleshwarला. आलो आता आम्ही घाटामध्ये. हे बघा, इथून बघा, इथून बघा. हा बघा घाट ए. हे बघा, हा आंबेनळी घाट. बघा मित्रांनो, प्रतापगड. हा तो बघा प्रतापगड क्लिअर एकदम. तर आम्ही आता एंट्री मारले mahabaleshwarमध्ये. आंबे घाट अं, नाही, आंबेनळी घाट संपलाय आणि आता आमचा आयुष पण आलाय मागं बसायला, पुढं बसला होता. हा, आता mahabaleshwarमध्ये आलोत आम्ही.
इकडे.
हा तो गोटो होता. हा आमचा प्रसिद्ध इथे, हा बघा. Big fan, big fan. सगळे मेंबर आहेत आमचे इथं. उतरल्यावर दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे तो. हा प्रसाद दादा मेहनत करता करता कालच सारं कालच सालार पिक्चर बघून आलाय. या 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 या. चला, आलो आम्ही साखरपुड्याच्या ठिकाणी. पब्लिक ऑलरेडी येऊन थांबले. हा बघा आमचा बंद्या, योगेश, संस्कार, बैलगाडा मालक आणि वरद. आणि हा आहे आपला बिकवली गाव mahabaleshwar. बघा गाव अख्खा हिरवागार आहे. व्ह्यू कसलाय बघा.
चालवा काही नाही. बघा स्ट्रॉबेरीचा माळा बघा तिकडं असेल कुठे तरी.
हे फणस बघ.
ए अरे फणस बिनस बघा कसले आहेत. हे बघा फणस, तगडे फणस आहेत.
ए फोटो काढ. ए Tanmay हे बघ.
हा अरे वे खालीच आहेत फणस इथं mahabaleshwar मध्ये.
फणसा पण फिरायला आले.
आमचा किरण दादा बघा.
आज आमच्या महेश भाऊचा साखरपुडा आहे.
महेश भाऊ आले नाही अजून?
महेश भाऊ आले आले आले.
आलेत काय?
आले आले.
आलेत आलेत. गाजराचा मळा बघा. फुल व्ह्यू मस्त येतो, एकदम भारी व्ह्यू आहे. वीर बघ, ए तिला काही सपोर्टच नाही. ए डायरेक्ट साईडला, डायरेक्ट खाली. आमचा गणेश भाई बघा, पोलीस पाटील.
आयुष आयुष
हा बघा आमचा गणेश भाई. गणेश भाई कुठं आलोत आपण?
आता आम्ही आलो mahabaleshwarमध्ये. आमच्या महेश भाऊचा साखरपुडा आहे. त्या निमित्ताने आम्ही सगळे गाववाले एकत्र येऊन आता साखरपुड्याची तयारी करणार आहोत.
चला पुढे. आणि व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू. आणि गाव बघा. हा बघा आमचा महेश भाऊ, महेश भाऊचा आहे साखरपुडा.
अरे अरे आम्ही आम्ही नाही दिसत.
हे बघा आमचे मेंबर सगळेजण आलेत महेश भाऊच्या साखरपुड्याला.
खुर्ची असेल तर घे. एक नवरदेव, एक नवरदेवासाठी ते कोणाला तरी घेऊन ते त्यांना आणायला सांग कोणाला.
हा बघा आमचा महेश भाऊ. महेश भाऊ कसं वाटतं तुला तुझा साखरपुडा आज?
खूप खुश आहे मी साखरपुडा असल्यामुळे.
लांबचा प्रवास करून आलोत खूप आम्ही, आनंद पोटात नव्हे ना.
आनंद आनंद पोटात मावेल.
तर आता जाऊ आम्ही मंडपात जाऊ लवकरच.
पण आहे त्यांच्या घरी नाही बसा जागा.
तिकडे साखरपुडा चालू आहे. आणि आणि आमची पोरं आहे बघा इथं, इथं झाडाखाली गार हवा खात आहेत. चला आता नवरदेव चाललेत आमचे मंडपात. बघा मंडपात आमचा फुल देण्याचा कार्यक्रम बघा. ए या या करायचं. हा बघा दुसरा नवरदेव आमचा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए फोटो घे, फोटो घे. इकडे बघा, इकडे बघा. अरे अरे महेश साहेब. टाळ्या वाजवा, टाळ्या. या हा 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 भटजी, हा भटजी भारी हो, भटजी भारी या. किरण दादा.
शरदजी मुंडे साहेब, राकेशजी जाधव,
गीतेश करेल.
गीतेश करिवले.
आणि अन्य जे मान्यवर खोपोलीवरून इथे आले ते सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
मित्रांनो, आमच्या महेश भाऊचा साखरपुडा झालेला आहे कंप्लीट आणि विनायक बंधू यांचा पण साखरपुडा लवकरच येईल. साखरपुडा झाल्याने इथं आमचा फोटोशूट चालू आहे पोरांचा. बघा इथं फोटो, इथं सर्वांचा फोटोशूट चालू आहे. mahabaleshwarला आले तर फोटोशूट चालू आहे सर्वांचा. पण इथलं वातावरण ना एकदम गार, ऊन लागतोय पण वातावरण एकदम गार आहे इथला. तर आता आम्ही आलोत mahabaleshwar लग्नाला, साखरपुड्याला. तर आमच्या आयुषला जागा आवडलेली इथली खूप. आयुष, कुठली जागा घ्यायची आपण? घ्यायची काय?
बरं, असं काय टाकू.
इथं आलोय गावामध्ये यांच्या mahabaleshwarला, पण गाव नाव खूप भारी आहे. हा बघा, पूर्ण तिथं गाव आहे आणि तिथून व्ह्यू पण, गावाच्या तिथून व्ह्यू पण चांगला आहे. हा व्ह्यू नका बघू, तो व्ह्यू बघा तुम्ही.
रोस्ट केला.
हा पुरा बघताय तो महाबळेश्वर आहे.
हा नाही, पलीकडच्या साईडला वाटतं धबधबा असा काहीतरी.
आणि इथं फोटोशूट चालू आहे, मला नाही माहित.
मारलं बघ, ते ह्या साईडला रोड आत गेलेला, तिथंच धबधबा लिहिलेला ना.
चला, साखरपुडा झालाय मित्रांनो आणि आता जेवणाची पंगत बसली आमची. बसत्या सगळेजण, आपण पण बसूयात. चाललंय जेवायला. चला मित्रांनो, आमचं जेवण झाला मंडपामध्ये आणि आमचे जे होते मेंबर गाडीतले बसमधले ते आमच्या आधीच्याच पंक्तीला जेवले आणि मोकली झाली जेवून आणि ते गेले बसमध्ये बसायला.
जेवण मोकळे आले
आता आम्ही चाललो आता आम्ही चाललो बघा, आता आलोय आम्ही स्ट्रॉबेरीच्या मळ्यामध्ये आणि आमची पोरं बघा.
आणि आता आम्ही चाललोय.
हे बघा स्ट्रॉबेरी बघा, हे बघा कशी व्यस्तात आयुष.
ए Tanmay बघ,
हे बघा स्ट्रॉबेरी.
अरे वा, तयार तुमच्यासाठी ठेवली, सकाळीच ठेवले
एक नंबर.
आमच्या बघा काकांनी स्ट्रॉबेरी दिली आम्हाला.
काढून माल.
हे माहून उडू का?
काढले बघा,
असा माल पॅकिंग करून मुंबईला जातो.
हा काय?
हे असे तीस चाळीस क्रेट जातात मुंबईला आमचे.
हे बघा काका यांचा स्ट्रॉबेरीचा माल आहे.
किराणा काय?
आता इथं आम्ही
खा किती खायची त्यातली तुम्ही खा, पाहिजे तर न्या.
बसमध्ये खातो आम्ही.
हम्म बाबो एक नंबर.
सगळा चांगला माल आहे.
हे बघा स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी.
मध्ये त्याच्यात दूध टाकायचं,
दुधात टाकून घ्या.
दूध टाकून मिक्सर मध्ये त्याचा ज्यूस बनवायचा.
बघा मित्रांनो, स्ट्रॉबेरी घेतले आमच्या इटोनी पण घेतले. इटो ते बघा स्ट्रॉबेरी. त्यांनी आमच्या सगळ्या मेंबरनी स्ट्रॉबेरी घेतले बघा.
अतिशय छान, अतिशय छान स्ट्रॉबेरी.
महाबळेश्वर mahabaleshwarला येऊन काहीतरी फायदा करून घेतला प्रत्येकाने.
सोयऱ्यांनी सोयऱ्यांनी आमची चांगली सोय केली, त्याबद्दल सोयऱ्यांचे आभार.
सगळ्यांनी बॉक्स पॅक करून ठेवले. हॅलो.
चाललो आता रिटर्न आम्ही आमच्या घरी. मित्रांनो, आता आंबेनळी घाट उतरलोत आम्ही. आता हायवेला उभे होत तेव्हा गाडी लावली इथं.
डबल हवे आमच्याकडे.
आमच्याकडे असा मोठा हायवे बघा. थांबलो जातं इथे जरा चहा बी पिऊयात आणि मग जाऊ परत आपल्याला घरी जायचं आहे. लवकर जायचं आहे तरी अजून अडीच अडीच तीन तासाचा प्रवास आहे अजून, बघू. तर मित्रांनो, आता जरा थोडाच टाईम राहिला आहे घरी पोचायला. आता अर्ध्या एक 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 तासात पोचून जाऊ आम्ही घरी. सगळे झोपून उठले, <laughs> झोपले होते मंडळी आमची आणि लायटिंग विटिंग गाणे बिणे ऐकत चाललो आम्ही घरी. मस्त थोडी ट्रॅफिक भेटली होती, थोडा टाईम लागला, पण आता एक तास जास्तीत जास्त.
आणि आमचं प्रतीक दुःख झालं तिकडे गाडी ऐकण्यामध्ये.
हा पस्तीस हजार लेक्चर झाले, लेक्चर झाले.
लेक्चर चालू आहे. सॉरी सॉरी माय मिस्टेक.
हा हा आलो आता आम्ही आमच्या घरी. प्रत्येकाच्या हातात काय ना काय खाऊया बघा. हा बघा, तिकडून पिशवी आहेत, तिकडून पिशवी आहेत बघा. <laughs>